जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, पोलीस उपाधीक्षक हरुणभाई हनीफभाई शेख यांच्या जीवन कार्याचा आढावा घेण्यासाठी इथं उपस्थित आहे. नुकताच काही दिवसापूर्वी त्यांचं निधन झालं अल्पशा आजारानं आणि त्यांच्याबद्दलच्या आठवणी जाग्या झाल्या. खरं म्हणजे शेख शमशेर शेख बहादर शेख हे या कुटुंबाचे मूळ पुरुष. अर्थात त्यांना डॉक्टर साहेब म्हणायचे. अत्यंत मनमिळावू आणि हसतमुख असं व्यक्तिमत्व हे फार वर्षापूर्वी आम्ही आमच्या लहानपणी पाहिलं. आणि त्यांना दोन मुलं, एक कमरुद्दीन शेख हे प्राथमिक शिक्षक होते आणि दुसरे हनीफभाई शेख हे शेती करायचे आणि पैलवान होते. अर्थात हनीफभाई पैलवान असताना हनीफभाई म्हणजे हरुणभाई शेख यांचे पिताश्री आणि मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील तालमीमध्ये जी काही मंडळी तालीम करत असायची, पैलवानकी करत असायची, कुस्त्या करत असायची, त्यात या पोलीस अधीक्षक हरुणभाई शेख यांचे वडीलही असायचे. त्यांचं नाव आहे हनीफभाई शेख. अर्थात तेही आज हयात नाहीत, पण त्या काळामध्ये जी पैलवान मंडळी न्हावरे येथील तालमीत होती त्यात बबनराव खंडागळे, आनंदराव खंडागळे, पर्वतराव निंबाळकर, दत्तात्रय निळकंठ कोरेकर, दत्तात्रय चंदराव कोरेकर आणि नरसिंग कोरेकर अशी काही मातबर मंडळी होती. आणि यामध्ये एक मुस्लिम पैलवान होता, त्याचं नाव हनीफभाई शेख. अर्थात हिंदू मुस्लिम हा भेद आमच्या गावामध्ये नाही. म्हणजे मुक्काम पोस्ट न्हावरेमध्ये अनेक मुस्लिम परिवार आज तिथं स्थायिक झालेले आपल्याला पाहायला मिळते. पण आमच्या काळामध्ये म्हणजे माझ्या लहानपणी साठ पासष्ट वर्षापूर्वी फक्त शेख परिवार आणि त्याचबरोबर कमरुद्दीन गुरुजींच्या परिवाराबरोबरच हुसेनभाई शेख हा एक परिवार मला पाहायला मिळतो. त्यानंतर अनेक लोक तिथं येऊन स्थायिक झाले. सांगायची गोष्ट अशी की हा परिवार म्हणजे मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या आठवण येते की महाराजांच्या पदरी अनेक मातब्बर असे सरदार मुस्लिम होऊन गेले आणि ज्यांनी स्वराज्यासाठी खूप मोठी कामगिरी केली. तसेच हे पोलीस उपाधीक्षक हरुणभाई शेख ज्यांच्याबद्दल मी आज बोलत आहे, एक अत्यंत जाबाज पोलीस अधिकारी म्हणून ज्यांचा नावलौकिक होता आणि त्यांनी आमच्या मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या गावाच्या कीर्तीमध्ये भर घातली. परंतु दुर्दैवानं अल्पशा आजारानं त्यांचं नुकतंच निधन झालं आणि त्यांना श्रद्धांजली व्हावी म्हणून मी आज इथं उपस्थित आहे. अर्थात ते अत्यंत कर्तव्यदक्ष, कर्तव्य तत्पर पोलीस अधिकारी होते, तसेच अत्यंत मृदू हृदयाचे आणि मित्र परिवार जपणारे असेही अधिकारी होते. दोन्ही बाजू होत्या. गुन्हेगाराचा कर्दनकाळ म्हणूनही त्यांना ओळखलं जायचं आणि त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारातील लोकांना जास्तीत जास्त सहकार्य करायचं, आपल्या कायद्याचा फायदा त्यांना होईल याचा उपयोग करायचा, कोणाच्या काही अडचणी असतील त्या सोडवायच्या, आपलं जिथं वजन असेल तिथून काम करून द्यायचं, असे अनेक गुण या हरुणभाई शेख यांच्या अंगी होते. एक पोलीस हवालदार म्हणून जे भरती झाले ते आपल्या कर्तबगारीनं पोलीस उपअधीक्षक म्हणून सेवानिवृत्त झाले. एवढा मोठा प्रवास करताना अनेक नाती होती त्यांनी जपली. केवळ आपल्या समाजाचीच नाही तर कुणी असो, गोरगरीब श्रीमंत असो आणि आपल्या गावातील कुणीही आपल्याबरोबरचे मित्रमंडळी असो, या सर्वांना उत्तम प्रकारे सहकार्य करण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. त्यांच्या या कर्तबगारीमुळे त्यांचा पोलीस महासंचालक मीरा बोरवणकर यांनी त्यांचा गौरव केलेला होता. त्यांना पोलीस पदक देऊन त्यांचा सन्मान केलेला होता. अर्थात ही गोष्ट सांगत असताना मला त्यांच्याबद्दल आठवण झाली. ते माझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान होते आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे इतक्या कमी वयामध्ये इतका चांगला माणूस आपल्या सर्वांना सोडून जावं याचंही दुःख होतं. मला त्यांची एक आठवण अहमदनगर येथील आठवते, ती म्हणजे अहमदनगरचे माजी आमदार दादासाहेब कळमकर यांच्या पुतणीचं लग्न होतं आणि या लग्नामध्ये प्रचंड गर्दी झालेली होती. त्यावेळेला त्या तत्कालीन मंत्री वळसे पाटील आणि बबनराव पाचपुते हे दोघंही या लग्नाला हजर होते. अर्थात आमदाराच्या घरातलं लग्न म्हटल्यानंतर मोठा जनसमुदाय जिल्हाभर आणि नातेसंबंधी सर्व जमा झालेले असताना सावेडी रोडवर मोठी गर्दी झाली आणि त्यावेळेला इन्स्पेक्टर म्हणून तिथं सब इन्स्पेक्टर म्हणून हरुणभाई शेख त्या नगरच्या मुख्यालयात होते. त्यांना कळलं की सावेडी रोडवर गर्दी झालेली आहे. स्वतः ते आपल्या सहकार्यानिशी आले तिथं आणि त्यांनी ती सुरळीत असा मार्ग करून दिला. त्यांना माहीत होतं की दादा कळमकर हे आपल्या गावातील दादासाहेब कोरेकर यांचे मेहुणे आहेत आणि त्यामुळे त्यांना अधिक आपुलकीही वाटली.
त्यानंतर हे सर्व लग्नकार्य झाल्यानंतर ते दादासाहेब कळमकर यांना भेटले आणि म्हणाले की मी तुमच्या मेवण्याच्या गावातील आहे, न्हावरे येथील रहिवासी आहे आणि सध्या अहमदनगरच्या पोलीस मुख्यालयात कार्यरत आहे. दादांनाही आनंद वाटला आणि त्यांनी सांगितलं की उद्या घरी या आमच्याकडे भोजनाला. मी त्यावेळेला माझी पत्नी पद्मा होती, आम्ही सर्वजण तिथं हजर होतो. दुसऱ्या दिवशी आपल्या पोलीस सहकार्यासह ते दादासाहेब कळमकर यांच्या घरी आले, भोजन वगैरे झालं आणि आम्हा सर्वांना नमस्कार करून गेले. मी कुणीतरी मोठा पोलीस अधिकारी आहे तेव्हा आपण कुणाच्याही म्हणण्याला मान द्यावा असं कधी त्यांच्या मनात आलं नाही. जे बोलवतील त्यांच्याकडे हसत मुखाने जाणार आणि सतत आपल्या कार्याबरोबर पोलीस अधिकारी म्हणून जी कार्य ते करत होते त्याबरोबर समाजातीलही कार्य त्यांचं चालू होतं. आमच्या गावातील कित्येक लोकांचे त्यांनी कामं मार्गी लावून दिली. गावात आल्यानंतर आपल्या सहकार्याशी मित्रमंडळीशी हसत खेळत चार दिवस राहून ते पुन्हा आपल्या जिथे ठिकाणी असतील, ज्या ठिकाणी अधिकारी असतील तिथं जायचे. आमच्याच गावातील एक डॉक्टर स्वानंद पंडित यांनी त्यांच्या काही आठवणी, कारण ते त्यांच्या मित्रमंडळीपैकी होते, त्यांच्या आठवणी माझ्या वाचण्यामध्ये आल्या. आणि खरं म्हणजे डॉक्टर स्वानंद पंडित हे आमच्या येथील सोनारबाई ज्या प्राथमिक शिक्षिका आहेत त्यांचे नातू आहेत. बालपण यांचं आमच्याच गावात गेलं आणि त्यांनी काय आठवणी सांगितल्या त्यावेळेला हनीफभाईचे हे चिरंजीव हरुणभाई शेख हे त्यांच्याबरोबरचे, त्यांनी सांगितलं की कुर्डुवाडीला त्यावेळेला ते पोलीस सिनियर पोलीस इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत होते आणि कुर्डुवाडीला जेव्हा लोक तुळजापूर वगैरे भागात सोलापूरला जायचे तेव्हा जाता जाता कुर्डुवाडीला थांबायचे आणि व अधिकारी साहेबाशी म्हणजे हरुण साहेबाची भेट घ्यायचे. तर अनेक गावकरी असं त्यांना भेटल्यानंतर त्यांना खूप आनंद व्हायचा, ते त्यांचा सत्कार करायचे. तसा आमचाही त्यांनी सत्कार केला. आमच्या सर्वांची ओळख त्यांनी आपल्या सहकार्याची करून दिली आणि स्वतः गाडीमध्ये आम्हाला बसवलं आणि स्वतः ड्रायव्हिंग करत कुर्डुवाडीमधली अनेक ठिकाणं त्यांनी दाखवली. अशा प्रकारचा एक अत्यंत सहृदय सहृदय अधिकारी, आपल्या बरोबरच्या लोकांना अत्यंत चांगली वागणूक देणारा. कारण पोलीस अधिकारी म्हटल्यानंतर बऱ्याच वेळेला समज गैरसमज अनेक असतात. बरेचसे पोलीस अधिकारी आपल्या जवळच्या लोकांनासुद्धा ओळख देत नाहीत, हे आपल्याला जाणवतं की बरोबर असलेल्या वर्गमित्रांनासुद्धा मोठे झाल्यानंतर काही उच्चपदस्थ अधिकारी हे आपल्याबरोबरच्या लोकांना ओळख देत नाहीत. असं असतानासुद्धा हनु हरुणभाईच्या बाबत ही गोष्ट विरळ आहे की ते नेहमीच आपल्या मित्रमंडळींना मदत तर करायचे, पण त्यांचा सन्मानही करायचे. एकदा डॉक्टर स्वानंद पंडित यांनी असं म्हटलेलं आहे की तुळजापूर स्टेशनमधील आमच्या काही मित्रांचं काम तिथं अडलेलं होतं पोलीस स्टेशनमध्ये, आणि आम्ही त्या हरुणभाईच्या कानावर घातलं आणि त्यांनी लगेच तिथल्या पोलीस स्टेशनचे जे प्रमुख अधिकारी होते त्यांना फोन करून सांगितलं की माझं असं असं काम आहे आणि हे माझे मित्रमंडळी आपल्याला भेटतील, त्यांना त्यांचं काम आपण करून द्यावं. त्यांची विनंती तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी ऐकली आणि डॉक्टर पं स्वानंद पंडित म्हणतात की आमचं काम त्वरित त्यांनी दखल घेऊन आमची जी तक्रार होती नोंद नोंद तर केलीच, पण त्याचबरोबर आमच्याबरोबर काही पोलीस हवालदार दिले, गाडी दिली आणि आम्हाला तुळजापूरमधील काही ठिकाणं दाखवून तुळजाभवानीचं दर्शन अतिशय जलद गतीने घडवलं. तेव्हा अशा प्रकारचा एक कर्तबगार अधिकारी लोकांच्यामध्ये अधिकारी असूनसुद्धा सर्वसामान्यांच्या उपयोगी पडणारा असा एक सहृदय माणूस आपल्यातून गेला याचं मला दुःख होतं. आमच्या गावामध्ये अनेक पोलीस अधिकारी झाले, आजही आहेत, चांगल्या प्रकारचं उत्तम कार्य करतात. याच हनीफभाई शेख म्हणजे त्यांच्या वडिलाचे जे मित मित्र होते बबनराव खंडागळे, बबनराव खंडागळे आणि हनीफभाई शेख हे दोघंही अत्यंत जिवलग मित्र होते त्या काळामध्ये. आणि दोघांची इच्छा होती की आपली मुलं पोलीस अधिकारी व्हावीत आणि त्याप्रमाणे हनीफभाई शेख यांचे चिरंजीव हरुणभाई शेख हे पोलीस अधीक्षक झाले आणि त्याचबरोबर बबनराव खंडागळे यांचे चिरंजीवही हे सिनियर इन्स्पेक्टर म्हणून सेवानिवृत्त झाले. तेव्हा अशा प्रकारे हे दोन पोलीस अधिकारी, आजही कांडगे नावाचा एक पोलीस अधिकारी या गावातला उत्तम कार्य करताना त्यांचा नावलौकिक माझ्या कानावर येतो. तर आपल्या स्थानाचा उपयोग समाजसेवेसाठी करायचा असं जे काही ज्यांच्या मनामध्ये येतं असे अधिकारी म्हणून ज्यांचा लौकिक आहे त्यापैकी हरुणभाई शेख यांचा आहे. त्यांना लवकरच्या वयामध्ये हे जग सोडावं लागलं. हिंदू मुस्लिम असा काही भेद कधी त्यांनी पाळला नाही आणि आमच्या गावातील लोकांनी कधी पाळला नाही. सर्व गुन्ह्या गोविंदाने सर्व धार्मिक कार्यामध्ये, मग हिंदूचा असो मुसलमानाचा असो, गावातील लोक एकमेकाच्या कार्यात सहभागी होतात. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, नातवंडे असा परिवार तर आहेच, परंतु त्यांचे बंधू मेहबूब शेख सलीम शेख हे दोघे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष असलेले इक्बाल शेख हे अत्यंत कर्तबगार असे बंधूही आहेत. हेही समाजामध्ये चांगलं कार्य करत असतात. तेव्हा या निमित्तानं हरुणभाई शेख यांना खूप खूप त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करून त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि माझ्या आजच्या व्याख्यानाला पूर्णविराम देतो.